नमस्कार मंडळी, हे आहे चिंचेचं झाड. चिंचेचं झाड पाहिलं आणि त्याला जर फळे आलेली दिसली तर तोंडाला पाणी सुटतं. हे पहा, याला छोट्या छोट्या प्रमाणात फळं यायला सुरुवात झालेली आहे, आकुडे यायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, आणि हे फळ असं आहे की सर्वांनाच आवडतं. चिंच कोणाला आवडत नाही खायला. हे पहा, हे झाड खूप मोठं असं होत आहे. हे पहा, आणि दरवर्षी याला प्रचंड असं उत्पादन येतं. आपल्या परिसरात चिंचाची भरपूर झाडी आहेत, आपल्याकडे बरीचशी झाडी आहेत. हे गावरान चिंचाचं झाड आहे. आणि उत्पादन जर जास्त आलं चिंचामध्ये तर भाव कमी होतात आणि उत्पादन कमी आलं तर भाव खूप असतात. आणि याचा उपयोगही खूप आहे. बऱ्याचशा पदार्थामध्ये चिंच वापरली जाते आणि अशी झाडाची खायला तर खूपच सर्वांनाच आवडते. चला तर मंडळी, पुन्हा भेटूच. धन्यवाद.